सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे महाराष्ट्राला माहिती झालेल्या कुख्यात वाल्मिक कराड समर्थक आणखी एका गँगवरती मकोका लावण्यात आलेला आहे. पोलिसांनी परळीमधल्या कुख्यात रघुनाथ फड गँगवरती मकोका लावलाय. या टोळीमधले सर्वजण हे वाल्मिक कराडचे समर्थक आहेत. या टोळीमधला गुंड गोट्या गीते हा तर वाल्मिकला पुण्यामधून बीडला आणत असताना त्याच्या ताफ्यामध्ये सुद्धा होता. तर आणखी एक गुंड सुदीप सोनवणेमुळेच बीड कारागृहामध्ये कराड आणि गीते गँगमध्ये वादही झाला होता. 2 वर्षांपूर्वी एका तरुणावरती प्राणघातक हल्ला करून त्याच्याकडील 2,70,000 रुपयांची रक्कम काढून घेतल्याच्या गुन्ह्यात रघुनाथ फड गँगवरती संघटित गुन्हेगारीच्या कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. या गँगच्या 7 जणांवरती मकोका लागलाय. 5 जणांना पोलिसांनी अटक केली होती. यामधल्या चौघांना यापूर्वी जामीन मिळाला. आधी सुदर्शन घुले कराड गँगवरती, यानंतर बीडमधल्या सनी आठवले गँगवरती आणि यानंतर आष्टी शिरूरमधल्या खोक्या भोसले गँगवरती मकोकाच्या अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. दरम्यान या संदर्भात सामाजिक कार्यकर्ते Anjali Damania यांच्यासोबत बातचीत केली आमच्या प्रतिनिधींनी, आपण पाहूयात.
सध्या आपल्याबरोबर Anjali Damania आहेत, आपण त्यांच्याबरोबर बातचीत करूया. ताई, काय सांगाल, परत एकदा मकोकाची कारवाई करण्यात आली आहे बीडच्या पोलिसांकडून.
एक जी सुदर्शन घोलेची गँग होती ज्यांनी संतोष देशमुख यांची हत्या केली आणि अशा गँग दहशत पसरवणं, खंडणी मागणं आणि पूर्ण दरारा तयार करणं हेच त्यांचं काम होतं. तशीच ही दुसरी जी गँग होती ज्याच्यात रघुनाथ फड, राजाभाऊ फड आणि इतर लोक, आणि त्यातलं मोठं नाव म्हणजे गोट्या गित्ते. त्याच्यावर मी जेव्हा बघितलं की या प्रत्येक माणसावर 9 ते 12 FIR pending असताना, हे पण म्हणजे कसं FIR केलेल्या न झालेल्या तर असंख्य असतील, तर अशा FIR असताना हे अगदी मोकाट फिरत होते. तर म्हणून त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी मी SP Navneet Kawat यांच्याकडे मागणी केली होती. तर ते पहिला म्हणजे FIR झाला, FIR नंतर फेब्रुवारीमध्ये आणि मार्चमध्ये यांच्यापैकी 5 जणांना अटक झाली होती. पण मकोकाची कारवाई मागच्या आठवड्यात सुरू झाली आणि मग जे IG आहेत वीरेंद्र मिश्रा त्यांच्याकडनं सही झाल्यानंतर आता सगळ्यांवर मकोका लागलाय.
आता तो फरार आहे, तर अटक होईल का? कारण की आपण पहिलं ते पोलिसांबरोबर देखील चांगले संबंध आहेत, आपल्याला काय वाटतं?
नाही, मला तर पदोपदी जी पोलिसांशी संघनमत या सगळ्या गँगचं होतं आणि हा दुसरा तिसरा काही नाही, राजकीय दबाव हा धनंजय मुंडेंचा होता, म्हणूनच हे सगळं होत होतं. तर आपण बघितलं होतं की त्याच्यात म्हणजे जेव्हा वाल्मिक कराडला घेऊन जात होते अटक होऊन, तेव्हा गोट्या गित्ते पोलिसांच्या मागच्या जीपमध्ये पुढच्या सीटवर बसला होता. म्हणजे या लोकांचं किती दरारा होता आणि किती कमांड होती पोलीस डिपार्टमेंटवर, पण हे पण त्यातनं दिसतंय. म्हणूनच मला असं वाटतं की SP Navneet Kawat जे आता आल्यानंतर त्यांनी जी धडक कारवाई सुरू केली आहे त्याबद्दल त्यांचं खरंच अप्रिसिएशन हे झालंच पाहिजे.
या होत्या आपल्याबरोबर डॉक्टर Anjali Damania, ज्यांनी सांगितले की गोट्या गीते याला देखील बीड पोलिसांकडून लवकरात लवकर अटक व्हावी. कॅमेरामन हेमंत कदम सोबत ईशान देशमुख, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.